नमस्कार मंडळी, आज आपण कांदा टोमॅटो कुठलेही मसाले वगैरे काहीच न वापरता मस्त पारंपरिक फक्कड असा बेत करतोय. तर इथे तुम्हाला ही अळूची पानं दिसत असेल. तर अळूची पानं आहे म्हटल्यावर तुम्हाला वाटेल अळूची भजी किंवा वडी वगैरे करत असेल, पण असं काहीच नाहीये. तर ही नऊ अळूची पानं आहे. बाजारात दोन प्रकारची अळूची पानं मिळतात, एक तर वडीची पानं आणि एक भाजीची पानं. दोन्हीपैकी कोणतीही वापरली तरीही चालणार आहे. आता हे पानं मी मिठाच्या पाण्यामध्ये दहा पंधरा मिनिटं भिजवून ठेवले, त्यानंतर स्वच्छ धुवून घेतले. आता काय करायचंय, या पानांचे देठ आपल्याला कापून घ्यायचे. हे देठ आपल्याला फेकायचे नाहीये, हे सुद्धा वापरायचे. कुठे आणि कसे ते पुढे सांगते. तर संपूर्ण नऊ पानांचे देठ मी काढून घेतले. त्यानंतर हा जाडसर शिरांचा भाग आपल्याला काढून घ्यायचा आहे. पान तुटलं फाटलं तरी काही फरक पडत नाही, कारण रोल वगैरे तर करायचा नाहीये. सगळ्या नऊ पानांचं मी याच पद्धतीने देठ काढून घेते. आज ना मंडळी खूप छान योगायोग झाला. मी आज ही रेसिपी करणारच होते, पण इथे आसाममध्ये मिळतात ना ते पानं मी आणले होते, पण ते आपल्या महाराष्ट्रात मिळतात ना त्या पानांइतके चविष्ट नसतात. शूट करायला सुरुवातच करणार होते, तितक्यात मैत्रिणीने मस्त हे पानं पाठवले. ते तिने महाराष्ट्रातून कंद आणूनच लावलेले आहे. तर महाराष्ट्रातल्याच पानांपासून मस्त ही रेसिपी आज होते. पानांचे देठ काढून झाले, एकावर एक संपूर्ण नऊ पान ठेवले, अर्ध्यात दुमडून या पद्धतीने रोल करून घेतला. त्यानंतर सुरीच्या मदतीने व्हिडिओत दाखवते त्या पद्धतीने आपल्याला हे पान छान असे बारीक चिरून घ्यायचे. या पद्धतीने पानं चिरून घेतली की एका वेळेला भरपूर पानं आणि एकसारखी चिरली जातात. एक एक पान चिरलं तर व्यवस्थित चिरलं जाणार नाही, म्हणून व्हिडिओत दाखवलंय त्या पद्धतीने चिरून घ्या. छान अशी बारीक चिरून घ्यायची आहे, खूप बारीकही नाही, पालक वगैरे आपण चिरून घेतो अगदी त्याच पद्धतीने. सगळी पानं एकावर एक ठेवून रोल करून चिरली की भरकन चिरून होतात. आता ही चिरलेली अळूची पानं मिक्सिंग बोलमध्ये काढून घ्यायची. आता त्यानंतर आपण देठ चिरून बाजूला ठेवले होते, तर हे देठ वापरणं या रेसिपीमध्ये खूप गरजेचं आहे. देठ जर तुम्ही वापरले नाही तर या रेसिपीच्या चवीला काहीच अर्थ राहणार नाही, इतकी चविष्ट ही रेसिपी लागतच नाही. देठ घातले तरच चव छान लागते, पण हे देठ असेच वापरायचे नाहीये. देठांवरती पातळ अशी ही चॉकलेटी कलरची साल असते, ही आपल्याला काढून टाकायची आहे, कारण या सालीमध्ये ना थोडी जास्त खवखव असते. ही काढून टाकली की मग अळू खाल्ल्यानंतर घशाला काहीच त्रास वगैरे होत नाही. सगळ्या देठांची साल मी काढून घेतली, अगदी सहज निघते, पातळ आहे. त्यानंतर आता हे देठ आपल्याला चिरून घ्यायचे, तर नेहमी भेंडी वगैरे चिरतो अगदी त्याच पद्धतीने बारीक चिरून घ्यायचे. आता ही पानं कोवळी होती म्हणून याचे देठ सुद्धा बारीक आहे. थोडी मोठी पाणी पानं असतील, त्याचे देठ जाड असतील तरीही ते आपल्याला चिरून घ्यायचेच आहे. छान असे बारीक चिरून घ्यायचे. देठ सुद्धा चिरून झाले, चिरलेल्या पानांमध्येच काढून घेते. दोन्ही मिळून हे गच्च भरून दोन कप इतकं झालेलं आहे. तर आपल्याला अळूचं फतफत करायचंय, तर सुरुवातीला कुकरमध्ये चिरून घेतलेली अळूची पानं आणि देठ काढून घ्यायचे. हे दोन कप इतके आहे. यामध्ये पाव कप कच्चे शेंग शेंगदाणे घालायचे. शेंगदाणे कच्चेच असावे, भाजलेले घ्यायचे नाही. अख्खे शेंगदाणे खाताना दाताखाली आले की छान लागतात.
त्यानंतर इथे भिजवून घेतलेली अर्धा कप चणा डाळ म्हणजेच हरभरा डाळ आहे, हिला एक दोन तास मी भिजवून घेतली आहे. तर पाव कप आणि वरतून चमचाभर असेल इतकी डाळ मी भिजवली होती. भिजल्यानंतर बरोबर अर्धा कप इतकी झालेली आहे. ही डाळ यामध्ये घालायची. तुम्हाला हरभरा डाळ चालत नसेल तर तूर डाळ घातली तरीही चालेल, पण हरभरा डाळ यामध्ये जास्त छान लागते. चवीनुसार मीठ आणि दोन कप इतकं मी पाणी घातलेलं आहे, पुरेसं होतं इतकं पाणी. आता हा अळू आणि डाळ आपल्याला शिजवून घ्यायची आहे. कुकर गॅसवर ठेवायचा, कुकरचं झाकण लावून घ्यायचं. पहिली शिट्टी मोठ्या आचेवर करायची आणि नंतरच्या चार शिट्ट्या मंद आचेवर करायच्या, म्हणजे डाळ परफेक्ट शिजली जाते. किंवा तुम्ही तुमच्या कुकरप्रमाणे शिजवून घेतलं तरीही चालेल. आपला अळू शिजतोय तर अळूच्या फतफतासोबत मौसूद भात छान लागतो, तर भाताचं सुद्धा कुकर मी इकडे लावून घेतलेला आहे. आपले दोन्ही कुकर होत आहेत तोपर्यंत आज मी फुलक्यांसाठी मस्त कणिक मळून घेते. गव्हाचं पीठ मीठ घालून थोडीशी चपातीच्या कणकेपेक्षा घट्टसर कणिक मळून घ्यायची. अळूच्या फतफतासोबत भाकरी चपाती ही छान लागते, पण मला पर्सनली फुलके आवडतात. मस्त असं हे कणिक मळून झालंय, बाजूला ठेवूया. आपले कुकर झाले, कुकर गार होत आहे तोपर्यंत एक छोटंसं वाटण करूया. इथे पाच ते सहा लसूण पाकळ्या घेतल्या, पाव चमचा जिरे आणि हिरवी मिरची घालायची. हिरव्या मिरचीचे मी तुकडे केले. मस्त असं ठेचून घ्यायचंय बारीक. ठेचून घेतल्याने चव छान लागते. तुम्हाला हवं तर मिरची चिरून आणि लसूण ठेचून घातला तरीही चालेल. मिरची इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. हे फतफत चवीला खूप झणझणीतही चांगलं लागत नाही, त्याच पद्धतीने घ्या. लसूण, मिरची आणि जिरं ठेचून झालं. लसूणच्या पाकळ्या मोठ्या होत्या म्हणून मी सहा घेतल्या. जर बारीक पाकळ्या असेल तर थोड्या जास्त घ्या, चव छान लागते. मिरची लसणाचा ठेचा झाला. आता अळू आहे, खाल्ल्यानंतर घशाला खवखवू नये म्हणून इथे आपण चिंचेचा कोळ करून घेणार आहे. तासभर आधी चिंच थोडीशी पाण्यात भिजवलेली आहे, तिला कुस्करून त्यातल्या बिया काढून घ्यायच्या. मस्त असा हा चिंचेचा कोळ तयार झालाय. तर इथे आपले कुकर सुद्धा गार झाले, वाफ निघालेली आहे आणि अळू इथे परफेक्ट शिजलाय, छान असा सुगंध येतोय. तर डाळ व्यवस्थित शिजली जाणं गरजेची आहे. हरभरा डाळ आपण थोडी भिजवून वापरली की परफेक्ट शिजते. आता अळूचं फतफत छान मिळून यावं, एकसंधपणा त्याला यावा म्हणून यामध्ये दोन चमचे आपल्याला बेसन पीठ घालायचंय. दोनच चमचे घाला, यापेक्षा जास्त घालायचं नाही, नाहीतर भाजी खूप घट्ट होऊन जाईल. बेसन पीठ घालणं सुद्धा गरजेचं आहे, त्याने भाजी चांगली मिळून येते. बेसन घातल्यानंतर हे चांगलं मिक्स करून घ्यायचंय, घोटून घ्यायचंय, म्हणजे डाळ आणि भाजी वगैरे व्यवस्थित घोटली जाते. शेंगदाणे अख्खे राहतात, खाताना दाताखाली आले की छान लागतात. तुम्हाला आता किती गरगट्टा हवा आहे त्यानुसार तुम्ही घोटून घेऊ शकतात. मला व्यवस्थित छान घोटलेली आवडते, मी त्या पद्धतीने घोटून घेतलं. मस्त अशी हे अळू शिजून झालाय. यासाठी खमंग चुरचुरीत फोडणी करूया. फोडणी सुद्धा यालाच खमंग बसणं गरजेचं आहे, तरच फतफत चवीला छान लागतं. दोन चमचे तेल गरम केलंय, पाव चमचा मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की पाव चमचा जिरे घालायचे. थोडेसे जिरे आपण ठेचून घेतले, थोडे फोडणीत घातले, छान लागतात.
छान असे जिरे मोहरीची खमंग फोडणी झाली की ठेचून घेतलेल्या लसूण, मिरची आणि जिऱ्याचं हे वाटण घालायचं. याने चव खूप छान लागते. नक्की या पद्धतीने करून पहा. पाव चमचा हिंग घालायचा. हिंगसुद्धा आवर्जून घा घाला, फतफत चवीला मस्त लागतं. आता परतत असताना मी यामध्ये दोन लाल सुक्या बेडगी मिरची घालते. बेडगी मिरची घालणं ऑप्शनल आहे, फक्त दिसायला छान दिसतात आणि फ्लेवरसुद्धा याचा एक छान उतरतो म्हणून मी घातलंय. आता मिरची आणि लसणाचा कच्चापणा जाईपर्यंत आपल्याला हे छान परतून घ्यायचंय. हवं तर तुम्ही यामध्ये कढीपत्तासुद्धा घालू शकतात, पण मला तितका गरजेचा वाटत नाही म्हणून मी घातला नाही. मस्त असं लसूण मिरची परतून झाली आहे. यामध्ये पाव चमचा हळद घालायची. गॅस अगदी कमी ठेवायचा नाही तर हळद करपू शकते. व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. त्यानंतर शिजलेला अळू या चुरचुरीत खमंग फोडणीमध्ये घालायचा. अशी छान फोडणी झाली तरच फतफत चवीला मस्त लागतं. त्यानंतर आता आपण हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचंय. बेसन घातलेलं आहे. पाच ते सहा मिनिटं आपण मंद आचेवर शिजवून घेणार आहोत. भाजी अजून घट्ट होईल म्हणून अर्धी वाटी पाणी मी कुकरमध्ये घोळवून घेतलंय, तेच यामध्ये घालायचंय. हे फतफत खूप पातळही चांगलं लागत नाही आणि खूप घट्टही नाही, मध्यम ठेवायचं, जसं भाकरी, चपाती किंवा भातासोबत खाता येईल असं. आता आपण छान एकजीव केलंय. आता अळू आहे, खाल्ल्यानंतर खवखवू नये म्हणून एक तीन ते चार चमचे आपल्याला चिंचेचा कोळ यामध्ये घालायचा आहे. तुम्हाला चिंच घालायची नसेल तर तुम्ही कोकम घातलं तरीही चालेल, पण काहीतरी आंबट घाला, चव छान लागते. आता चिंच घातली आहे, चव बॅलन्स व्हावी म्हणून अर्धा एक चमचा आपल्याला यामध्ये गूळ घालायचा आहे. चिंच गुळाचा कोळ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त केला तरीही चालेल. गूळ चिरून किंवा किसून घाला म्हणजे पटकन विरघळतोय. छान अशी उकळी येऊ लागलेली आहे. हे फतफत मंद आचेवर पाच ते सहा मिनिटं शिजवायचंय. इथे आपण यामध्ये थोडंसं मीठ घालतोय. अळू शिजवतानाही मीठ घातलंय, पण गरजेप्रमाणे इथे मीठ घालायचंय. आता मंद आचेवर झाकण वगैरे न ठेवता पाच ते सहा मिनिटं अळूचं फतफत आपण छान असं शिजवून घेऊया. एका बाजूला अळूचं फतफत आपलं उकळतंय तोपर्यंत इथे आपण फुलके करून घेऊया. अळूचं फतफत किंवा काही भागामध्ये अळूची पातळ भाजी सुद्धा याला म्हटली जाते. एकदा तरी या श्रावण महिन्यात करून पहा, चवीला मस्त लागते. श्रावणी सोमवारचा उपवास सोडण्यासाठी सुद्धा करू शकतात, नको तर लसूण स्किप करा. मस्त असे फुलके करून घेऊया. गोळे आधी करून घेतले. पीठ ना फुलके करताना खूप सैलसर ठेवायचं नाही, नाहीतर फुलके इतके व्यवस्थित होत नाही. छोटे छोटे गोळे घ्यायचे आणि फुलके लाटून घ्यायचे. एका वेळेला काही फुलके लाटून एकत्रच मी भाजून घेत असते. तर फुलके खूप जाड नाही आणि खूप पातळ नाही, या पद्धतीने लाटून घ्यायचे. तवा गरम केलाय. फुलका लाटताना जी बाजू वरती होती ना ती तव्यावर खाली टाकायची, म्हणजे फुलके व्यवस्थित फुलतात. खालच्या बाजूने खूप जास्त भाजायचं नाही, पन्नास टक्के भाजलं की उलटून घ्यायचं. आता ही पलटलेली बाजू खालच्या बाजूने व्यवस्थित भाजायची. आता ही जी वरची अर्धवट कच्ची बाजू आहे ना तिला गॅसवर टाकायची, म्हणजे फुलका टम्म फुगतो. अगदी छान फुग्यासारखा टम्म फुगलेला मऊ लुसलुशीत फुलका इथे तयार झाला. सगळेच फुलके मी या पद्धतीने तयार करून घेते. अळूच्या फतफतासोबत ना भाकरी चपाती ही छान लागते, पण एकदा फुलके करून पहा. मस्त गरमागरम फुलके तूप किंवा बटर तुम्ही लावू शकतात, छान लागतात. मस्त असे हे फुलके होत आहे. जी लाटलेली बाजू असते ती खाली जाऊ द्यायची, अर्धवट कच्ची भाजली की उलटून घ्यायची. उलटलेली बाजू चांगली भाजायची आणि गॅसवर अशी मस्त जाळी ठेवून किंवा डायरेक्ट तुम्ही भाजू शकतात, जसं तुमच्या सोयीनुसार आवडेल तसं. मस्त असे फुलके झाले, भातसुद्धा झालाय आणि इथे आपलं अळूचं फतफतसुद्धा तयार झालं. आंबट गोड तिखट चवीचं चटपटीत अळूचं फतफत तयार आहे. तुम्ही करतात का हे अळूचं फतफत किंवा अळूची पातळ भाजी? मला कमेंट करून नक्की कळवा. तर मस्त सर्व करून घेऊया. गरमागरम मौसूद भात आणि तूप लावलेले फुलके, आहा फक्कड असा बेत आहे. नक्की करून पहा मंडळी, कशी वाटते रेसिपी कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. अळूवडीचे दोन रेसिपींचे प्रकार आहेत, त्यांची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, ते सुद्धा नक्की पहा. आता हे अळूचं फतफत आपण टेस्ट करून पाहूया. तर दिसायला तर अगदी सुंदर दिसतोय, सुगंध मस्त येत आहे कारण फोडणी आपण मस्त खमंग दिली आहे. मस्त लागतंय चवीला, तिखट आहे, आंबट गोड चटपटीत आहे, मीठसुद्धा छान झालेलं आहे. मला तर भातासोबत जास्त आवडतं. नक्की करून पहा. परत भेटते अशाच एक छानशा पारंपरिक खमंग रुचकर रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.